आणि जिंकल्यानंतर एवढा पण आनंदी नाही व्हायचा का समोरचा जो गाडीवाल्याचं मन दुखेल, असं नाही करायला पाहिजे.
बरोबर आहे.
आपण फोटो काढले, थोडासा गुलाल टाकला, लगेच आपल्या जागेवर येऊन थांबले पाहिजे. याची खरेदी जास्त महाग नाही आहे, ती खरी खरेदी सांगतो, 40 हजाराचा वासरू आहे.
त्यांनी कुठेतरी तुम्हाला बिंजोर क्षेत्रामध्ये पुढे कसं जायचंय तो एक स्वप्न दाखवलाय.
स्वप्न म्हणजे वासराने अजूनपर्यंत नाराज केलाच नाही. नंतर 2 दिवसांनी लगेच दिवाळी होती, बैल आपल्याला दावणीवरती उडवायला नव्हता. दुसऱ्या दिवशी जाऊन लगेच वासरू घेतला ना. मग आता बोललो काय इथं याच्यावरतीच नाद करायचा, नाहीतर मग एन्जॉय करीत राहिलं तर मग समोरच्या गाडी मालकाचा मन दुखतो, त्यांनी पण मेहनत केलेली असते.
बरोबर बरोबर आहे. खेळ हा टिकून राहायला पाहिजे, कामधंदा करून.
सांगायचं म्हणजे सर्वांनी म्हणजे कॉलेज शाळा काय असेल ते कामधंदे बघूनच नाद करावा, कारण की हा नाद म्हणजे इथं पैसा काहीच चालत नाही.
मंडळी, समोरच अंजपच्या मैदानामध्ये चांगला असा वासरू भेटलाय आपल्याला, ज्यांनी खूप सारे गुलाला आतापर्यंत घेतले, त्याची माहिती करूया. दादा नमस्कार, ओळख सांगा तुमची.
नमस्कार. प्रणव डांगरे, प्रणव सुदाम डांगरे, कोलिवली. शंकर आपला ओव्हरटेक किंग, आतून पलतो, उजवीला आतून.
उजवीला आतून पलतोय आणि आतापर्यंत काही गुलाला झाले त्या गुलालाविषयी माहिती द्या ना.
हां, आता परत म्हणजे त्याचे 18 गुलाल झाले सलग, त्याचे 18 गुलालाचा मानकरी झाला या सीझनला.
म्हणजे 18 गुलालाचा मानकरी झाला तो या सीझनला. आणि अजून आदत आहे का काय?
अजून आदत आहे, अजून आता फक्त 1 वर्षाचा होईल.
एक वर्षाचा होईल.
हां, 18 गाड्या झाल्या आणि 18च्या 18 गुलाल आहेत.
आणि 18 गाड्या झाल्या पण त्याच्या, म्हणजे 18 गाड्या पलवल्या आणि 18 गाड्यांचा मानकरी झाला तो.
हां,
जे तुमची गुलाला झाली, काय सांगाल, कुठली कुठली मैदानं तुम्ही म्हणजे गाठली आता या सीझनला?
या वर्षी म्हणजे आपण कडाव केसरीचा मैदान झाला, अंजपचा झाला, आताचा कडावचे 2 मैदान केले या वर्षी आपण. दोन कुंडलचा मैदान, बार्डीचं मैदान, दोन्ही वांगणी, बोरीची वाडी, म्हणजे प्रत्येक मैदान सगळीकडे असतो. खाड्याचा पाडा,
गाड्याचा पारा म्हणजे या साईडली सर्व मैदानं केली तुम्ही.
सर्व मैदान केले.
आणि जसं आता पलतोय तो, तर मला वाटतं खूप चांगला पल पण आहे त्याचा.
हां,
मग कसं काय भविष्य असेल आणि दावणीला कसं आलंय तुमच्या?
दावणीला म्हणजे आपण पहिला एक लॉटरी म्हणून घेतलेला कल्पेश शेटमशे उकरुल यांच्याकडून, तो काही आमचा थोडा प्रॉब्लेम झाला, वारला तो. त्याच्यानंतर दिवाळीच्या 2 दिवस आधी आपण हा वासरू घेतला कल्पेश शेटमशे उकरुल यांच्याकडूनच. त्यांनी मालशिरसवरून उतरवलेला, आपण त्यांच्याकडनं घेतला, तिथून मग आपल्याकडे.
म्हणजे मला वाटतं मुंबई बिंजोरला जे कल्पेश आहेत उकरूलचे, यांच्या दावणीची भरपूर सारी बैलं पलतात आणि नावारूपालाच पलतात
हां, कल्पेश हां वरदान 50-50 त्यांच्याच दावणीचा तिथूनच घेतला.
त्याच्याच दावणीला. आणि बरीचशी बैला अजून मुंबईला येतात त्यांच्या दावणीची. तुम्ही कसा काय विचार केला का, नाव काय याचं म्हटलं?
याचा शंकर.
शंकर. तर शंकर कसा काय घ्यावा, काय विचार केला तुम्ही?
शंकर म्हणजे आपले मामा आहेत कोसगावचे सावकार ग्रुप, नरेश भोईर म्हणून मामा आहेत. मामाही सांगितलं का दर्शन केने का कल्पेशकडनं वासरू घे, चांगली वासरं असतात.
मग आम्ही ते गेलो तिकडेच कल्पेश दाकडनं घेतला वासरू.
कितीची खरेदी काही सांगू शकता का?
याची खरेदी जास्त महाग नाही आहे, ती खरी खरेदी सांगतो. 40 हजाराचा वासरू आहे.
40 हजाराचा वासरू आणि 18 गुलाला.
हां, 18 गुलाल.
जरी मला वाटतं 5-5 हजाराच्या गाड्या जमून झाल्या असतील तरी तुमचे पैसे वसूल झालं म्हणजे.
गाड्या आपल्या मोठ्याच असतात, 8,000 पासून पुढेच असतात.
पुढेच असतात.
हां,
आणि पैऱ्यामध्ये आतापर्यंत कोणाकोणासोबत पळाला काही थोडीशी बैलांची नावं सांगा ना.
पायऱ्यामध्ये आज वायब्यामध्ये पळाला धामणीचा, मागे 916 वजीर त्यांचा सुंदर होता, छोटा आहे वासरू, त्याच्यात पळतो. म्हणजे बरीच अशी वेगवेगळे, एक पायऱ्या नाही पळत, चेंज करून असत पायऱ्या.
म्हणजे त्यांनी कुठेतरी तुम्हाला बिंजोर क्षेत्रामध्ये पुढे कसं जायचंय तो एक स्वप्न दाखवलाय.
स्वप्न म्हणजे वासराने अजूनपर्यंत नाराज केलाच नाही.
आणि काय क्वालिटी काय म्हणजे असं आपला जातीवंत काय आहे? खिल्लार आहे कोण?
खिल्लार आहे, खिल्लार जाते
खिल्लार जातीचा आहे. आणि कुठल्या नावाने गाडी पळते म्हटलं तर?
गाडी आमची. एकवीराई प्रसन्न खंडोबा प्रसन्न प्रणव डांगरे कोलिवली या नावाने गाडी पलते.
आणि मला वाटतं हा मैदान तुमच्या बाजूच्याच गावामध्ये आहे.
बाजूच्याच गावामध्ये
आणि कसं काय मैदान कसं वाटतं?
होम ग्राउंड आहे. हा मैदान म्हणजे मैदान चांगलाच आहे. आता होम ग्राउंड आहे, तिथं गाडी काय आपली आहेच.
होणारच. आणि जसं आता सीझन तर संपत आली, मला वाटतं आत्ता या सीझनला मला वाटतं तुमच्या या भागामध्ये पळतोय, तर नक्कीच येणाऱ्या काही मला वाटतं दिवसामध्ये मुंबईची सर्व मैदानं गाठणार आहे तो.
हां हां हां
जसं त्याचा पल आहे आणि जसं तुम्ही घेतलंय बघून की कल्पेश मस्ते उकरुल यांच्या दावणीची बैला तुम्ही बघितली असेल लास्ट सीझन आणि आता चालू सीझन पण मैदानं गाजवतात, तर कसं काय भविष्य वाटतं, काय वाटतं तुम्हाला?
हां हां. भविष्य म्हणजे वासरू नाव करणार पुढं, हे ही गॅरंटी 100%. वासरू म्हणजे असं आहे का काहीच टेन्शनच नाही वासराचा. असा पप्पा सांगतील तसंच. पप्पा बोले साईडला होतं साईडला, दुसऱ्या कोणाला पुढं पण नाही म्हणून देणार, पण पप्पांच्या पुढे डायरेक्ट मुलासारखा त्यांच्या राहतो.
म्हणजे देखरेख त्या प्रकारे केले ते.
हां,
आणि जो आज तुम्ही बैल पळवला आणि ड्रायव्हर गाडीवर बघा, आता ड्रायव्हर महत्वाचा ड्रायव्हर असं काय बोला,
ड्रायव्हर म्हणजे पहिल्या स्टार्टिंगला आपला सुदर्शन ड्रायव्हर खोपोलीचा असायचा आमच्या गावात. आता आता सध्या तरी गावातला ड्रायव्हर बसतो, बारक्या ड्रायव्हर कोलिवली, खूप मोठं नाव आहे त्याचं पण. टिटवी पण त्याने मागे हाकलली, मोठी टिटवी. कधी कधी आपला शेलूचा मयूर ड्रायव्हर म्हणून आहे, तो पण बसतो. पण जास्त करून बारक्या ड्रायव्हर आमच्या गावाला आहे, बारक्या ड्रायव्हरच बसतो.
महत्वाचा मुद्दा म्हणजे बघा, आता मी बघतोय तुम्हाला खाली वयोवृद्ध म्हणून बाबा म्हणून तुमचं दिसतात आणि तुम्ही सर्व यंग आहात, तर कुठेतरी हा खेळ जोपासण्यासाठी ना काहीतरी कामधंदा व्यवस्थित करायला पाहिजे, तर काय सांगाल तुम्ही?
कामं म्हणजे आता आमचे कॉलेज चालू आहेत, आता लास्ट इयरला आहे मी. कॉलेज करून पप्पा आमचे गव्हर्नमेंट जॉबला आहेत नगरपालिकेत अंबरनाथला.
आम्ही जागा जमीन विकलेली नाही.
जागा बिगा नाही, कष्टाने करतो एक हाऊस म्हणून. आणि एवढाच का वासरू टॉपला गेले पाहिजे ही इच्छा आहे.
ही इच्छा आहे, पण कुठेतरी एक मोठी जबाबदारी आहे तुमच्या खांद्यावर पण हा बिंजोरचा खेळ पुढे नेण्यासाठी, कारण कुठेतरी तुम्हाला बघून आता भरपूर सारी मुलं उतरणार आहेत.
हां हां.
तर नक्कीच तुम्ही यंग असताना म्हणजे तुम्ही काय असं विचार कराल की आपला जो खेळ आहे हा टिकून राहायला पाहिजे कामधंदा करून?
सांगायचं म्हणजे सर्वांनी म्हणजे कॉलेज शाळा काय असेल ते कामधंदे बघूनच नाद करावा, कारण की हा नाद म्हणजे इथं पैसा काहीच चालत नाही. नाद करायचा म्हणजे पैसे पाहिजेत, कमवल्याच पाहिजेत, त्याशिवाय काहीच नाही. आणि पोरं म्हणजे आजचा म्हणजे अचानक नियोजन झाला, नाही तर ही पोरं आपली वाटी काहीच नाहीत. अजून पोरं 10-12 पोरं आज आलेली नाहीत.
आमची ना बिनवेसनी पोरं आहेत एकदम आमची.
सर्व बिनव्यसनी.
हा, आमचा याचा भाऊ आहे.
एक अशोक तांबोली म्हणून या नियोजनाचा बादशाह डायरेक्ट
तो बादशाह आमचा.
बरोबर.
नियोजनाचा बादशाह म्हणजे असं बोलतात ना, तर अशोक तांबोली नियोजनाचा बादशाह.
बरोबर आहे. जसं आता तुमच्या दावणीला हा बैल घडतोय, याच्या आधीची काही बैल
नाही, आम्ही पहिल्यांदा म्हणजे आम्ही नाद करायचा ठरवला, पहिल्यांदा आपण लॉटरी घेतली, पण ते लॉटरी तो वारला. त्याच्यानंतर 2 दिवसांनी लगेच दिवाळी होती, बैल आपल्याला दावणीवरती उडवायला नव्हता. दुसऱ्या दिवशी जाऊन लगेच वासरू घेतला ना. मग आता बोललो काय इथं याच्यावरतीच नाद करायचा.
किती दिवस झाला शिकवलं तुम्ही त्याला? म्हणजे
ट्रेनिंग म्हणजे आम्ही पहिले त्याला तर घोड्यातच फेरे टाकले,
घोड्यात फेरे टाकले, सहा फेरे टाकले.
घोड्यामध्ये 6 फेरे टाकले का मग आम्ही अंदाज घेतला का आता गाडी आपली पळेल चांगला. पहिले पब्लिकनी पळायचा, पण आता आम्ही समजला ओव्हरटेकला आतमधून बैल जास्त गाडी समोरची गाडी जर चिटकून पळाली तर गाडी गुलाल घेणारच, मग त्याला आम्ही आतमधूनच टाकतो.
बरोबर. म्हणजे मुंबई बिंजोरचं भविष्य आहे बघा. आज आपले संदीप भाई माले असतील, आता कुठेतरी बघा यांची बैल पळतात भरपूर वर्षापासून, पण आता तुम्ही यंग पिढी उतरल्यात तर कुठेतरी तुमच्या माध्यमातून मुंबई बिंजोर ही कशी चालावा पुढे जाऊन, काय बोला?
हां, मग मुंबई बिंजोर म्हणजे सर्वांनी सहकार्य करायला पाहिजे, भांडणं टंटा नाही करायला पाहिजेत, तर आपला नाद चालू राहील. कारण की कसं आहे, आपण जिंकल्यानंतर पण जल्लोष नाही करायला पाहिजे आणि हारल्यानंतर पण कमीपणा नाही घेतलं पाहिजे. तर हारल्यानंतर मेहनत करायची, पुढच्या मैदानाला गाडी ठासून मारायची, आणि जिंकल्यानंतर एवढा पण आनंदी नाही व्हायचा का समोरचा जो गाडीवाल्याचं मन दुखेल, असं नाही करायला पाहिजे.
बरोबर आहे,
आपण फोटो काढले, थोडासा गुलाल टाकला लगेच आपल्या जागेवर येऊन थांबले पाहिजे, नाहीतर मग एन्जॉय करीत राहिलं तर मग समोरच्या गाडी मालकाचा पण मन दुखतो, त्यांनी पण मेहनत केलेली असते.
बरोबर, बरोबर आहे. कुठेतरी बघा मैदानाला 8-8, 10-10 गाड्या पळतात, पण त्या 10 जणांचा गुलाल होतोय, पण गाडा मालकाला एक नंबरचा एक नंबर मिळतोय.
हां,
पण जो एक नंबरचा गाडा मालक आहे त्यांनी त्याचा आनंद कसा साजरा करावा, कुठेतरी ते 8 गुलाला न महत्व द्यावा, काय बोला?
नाही आज कसं आहे, हल्ली जो मेहनत करेल त्याला यश मिळणारच आहे, पण एन्जॉय करायला पाहिजे, पण ती तेवढ्या पुरती करायला पाहिजे, का जास्त गाजाबाजा पण नाही करायला पाहिजे. कारण की कसं आहे, प्रत्येक जण मेहनत करतो आणि जो मेहनत करतो आता समोरच्या गाडीवाल्या समोर आपण जर नाचलो, उड्या मारल्या तर तो त्याच्या मनाने खचेल, तर त्याने खचल्या नाही पाहिजे मनाने.
बरोबर आहे, बरोबर आहे,
तो पण तो कसं त्याचे आज हार आहे, तो उद्या जिंकणार आहे.
जिंकणारच आहे. आणि कुठेतरी बरोबर आहे.
हारजीत प्रत्येकाला दिलेली आहे.
आता मला तर वाटतंय जसं आता तुम्ही शब्द सांगितलेत माझ्या, आता आज हा व्हिडिओ नक्कीच आज किंवा उद्या पडणारच आहे, पण जसं तुम्ही आज शब्द सांगितलेत ना, तर या शब्दांवर कायम तुम्ही स्वरूपी उभे राहा, कारण बघा हा खेळ तुमच्या हातामध्ये आहे पुढे जाऊन.
हा आपण गाडी गेली खूप समोरवाल्याची तर आपण समोरवाल्याला पायरा पण देतो, असं काय नाही.
बरोबर,
आमचा याचा भाऊ आहे.
आम्ही स्वतःहून समोरच्या गाडीवाल्याच्या आपण पायऱ्यात पण पडलो आणि आपली गाडी जास्त करून बॅनरवरतीच असते, आणि बॅनर आपली गाडी झाली हारजीत आहे, आपण पायरा पण मागतो लगेच विरुद्ध गाडीवाल्याकडे.
बरोबर.
बघा मित्रांनो, याला म्हणतात चांगला असं आजची ही मुलाखत मला वाटतं आतापर्यंतची माझी खूप चांगली मुलाखत झाली. कुठेतरी मुंबई बिंजोरचा भविष्य आहे हा चांगल्या हातात आलाय आता मला असं वाटतंय. आणि नक्कीच तुमच्या शंकरला मी पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देईन.
हां
जसं तुमचा कोलिवलीकरांचं नाव आज या भागामध्ये पडतोय, तसंच मुंबईच्याच प्रत्येक मैदानामध्ये कोलिवलीकरांचं नाव असावा.
हां
जसं कोलीकोपरचा वजीर पण पळतोय, तुमच्या कोलिवली गावचं पण एक चांगलाचं नाव अखंड महाराष्ट्रभर गाजावं.
हां
माझ्या चॅनल करून कायम तुम्हाला शुभेच्छा असतील.
यांचा भाऊ आहे माझा सक्का.
धन्यवाद धन्यवाद. तुम्हाला पण शुभेच्छा आणि तुमचा पण चॅनल चांगला ग्रो होते ही इच्छा आमची.
बरोबर आहे, तुमच्या आशीर्वादाने माझा चॅनल खूप चांगला चाललाय आणि असाच आशीर्वाद कायम ठेवा हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
हां चालेल, कायम सपोर्ट तुम्हाला.
धन्यवाद.
हां.